तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राणांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणूक लढवण्यासाठी सुरुवातीपासून पूर्ण तयारीत असलेले देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्नशील व आग्रही होते. परंतु ऐनवेळी अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीच्या एक दिवस आधी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. आमदार शिवाजी कर्डिले यांनी निवडणुकीच्या रिंगणातून सर्व उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यास सांगितले. त्यामुळे सत्यजित कदम नाराज आहेत का? सत्यजित कदम कोणाला मदत करणार? विखे कर्डिले सांगतील त्या पॅनलला मदत करणार की विखे कर्डिले जो निर्णय घेतील त्या विरोधात ते आपली भूमिका घेणार, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे. तनपुरे कारखाना निवडणुकीचा बिगुल वाजताच सत्यजित कदम यांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वतंत्र पॅनल करण्याची तयारी सुरू केली असल्याचे समजताच आमदार शिवाजी कर्डिले यांनी कदम यांना स्वतंत्र पॅनल न करता भाजप समर्थक सर्वांना सोबत घेऊन पॅनल करा व या पॅनलचे नेतृत्व तुम्ही करा असे आमदार कर्डिले यांनी सत्यजित कदम यांना सांगितले होते. यावेळी आमदार कर्डिले व कदम यांच्यात चर्चा होऊन सर्व उमेदवार निश्चित करण्यात आले. देवळाली प्रवरा गट वगळता इतर सर्वच ठिकाणी विखे व कर्डिले तथा भाजपाला मानणारे उमेदवार देण्यात आले होते. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या चार पाच दिवस अगोदरच विखे यांनी समर्थकांनी उमेदवारांना बोलवून आपल्याला निवडणूक लढवायची नाही असे सांगून विखे समर्थक असलेल्या सर्व उमेदवारांना आपापली उमेदवारी अर्ज काढण्यास बाहेर सांगितले. अर्ज काढण्याबाबत विखेंचे उमेदवारांना आदेश आल्याने हे समजताच आमदार कर्डिले यांची सत्यजित कदमांनी भेट घेतली व आपल्या पॅनलचे ऐंशी टक्के उमेदवार उभे राहण्यास तयार नाहीत असे कर्डिले यांनी सांगितले. त्यावर कदम शांत बसले नाहीत. त्यांनी आपल्या पॅनलच्या उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सर्व उमेदवारांशी व कार्यकर्त्यांशी संपर्क करून त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपण ही निवडणूक पूर्ण ताकदीने निवडणूक लढू अशी साथ उमेदवारांना घातली. मात्र विखे व कर्डिले यांचा आदेश मानणाऱ्या भाजप पुरस्कृत जवळपास सर्वच उमेदवारांनी आपापली अर्ज माघारी घेण्याचे निश्चित केल्याचे दिसून आले.
अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्याच दिवशी सोळा मे रोजी विखे व कर्डिले यांच्या सांगण्यावरूनच सर्व उमेदवार आपले उमेदवारी अर्ज माघार घेणार होते. मात्र एक दिवस आधीच पंधरा मे रोजी सत्यजित कदम यांनी निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मी माझा स्वतःचा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे असे कारण सांगून सर्वांच्या आधी आपला अर्ज माघारी घेतला व निवडणूक प्रक्रियेतून सर्वप्रथम ते बाहेर पडले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजप समर्थक सर्व उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज माघारी घेतले. एकीकडे स्वतंत्र पॅनल करण्याच्या तयारीत असलेल्या सत्यजित कदम यांना कर्डिले यांनी रोखून भाजप प्रणित एकत्रित एकच पॅनल करून आपण निवडणूक लढू असे सांगितले होते. मात्र दुसरीकडे ऐनवेळी पॅनलमधील उमेदवारांना अर्ज माघारी घेण्याचे आदेश देण्यात आले. यावरून या निवडणुकीत सत्यजित कदम यांची फसवणूक झाल्याचे कार्यकर्त्यात व सभासदांमध्ये याची चर्चा सुरू आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.